मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवीचा इंग्लिश या विषयाचा पेपर पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पेपर सोडवून पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला हा पेपर सोडवून भेटेल. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण हा पेपर पाहायला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, त्यातील तुम्हाला अक्षर लिहायचे आहे, वर्ड लिहायचा आहे. बघा, एक आहे पहिले मार्बल आणि दुसरं आहे स्विम. त्याखाली तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डर ओळखायचे आहेत आणि लिहायचे आहेत. आणि तिसरा आहे पंक्च्युएशन मार्क, म्हणजे तुम्हाला तिथे विरामचिन्हाचा वापर करायचा आहे. आणि त्याच्या खालील प्रश्न आहे, तुम्हाला असे दोन शब्द तयार करायचे आहेत आणि त्याच्याखाली वर्ड चेन आहे बघा. तर प्रश्न दुसरा आहे बघा, त्यामधील तुम्हाला ट्रू फॉल्स ओळखायचे आहे. त्यातील पहिले हे फॉल्स आहे, दुसरे ट्रू आहे, तिसरे पण ट्रू आहे आणि चौथे पण फॉल्स आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर अतिशय सोपा आहे. तर पहा, तुम्हाला इथे तयार करायचे आहे बघा. डिस्क्राईब the काय दिले आहे, complete the web with describing words. तुम्हाला याच्यावर एक शब्द दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला हे चार शब्द तयार करायचे आहेत बघा. आणि प्रश्न चौथा आहे do as directed. तर he finds them to be incident. तर तुम्हाला इथे क्वेश्चन टॅग तयार करायचा आहे. तर तुम्हाला हे आहे तसे वाक्य लिहायचे आहे आणि त्याच्या पुढे डझंट ही आणि क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. तर असे हे वाक्य आहे. तर बघा, प्रश्न त्यातील चौथ्यातला दुसरा पहा, त्याचे WH question तयार करायचा आहे. तर पहा, त्याचे WH question तुम्हाला इथे दिलेले आहे बघा. What do they do to earn money. तर ह्या दुसऱ्याचे इथे उत्तर आहे. तर प्रश्न पाचवा, do you like your sister and why. तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर लिहायचं आहे. खूप सोपं आहे. तुम्हाला तुमची बहीण का आवडते आणि कारण पण लिहायचं आहे. प्रश्न बी बघा, तर पहा, पहिल्याचं उत्तर आहे मेहबूब अली, दुसऱ्याचं आहे PV Raman and P Vijaya, तिसऱ्याचं आहे फुलिया गोपीचंद आणि चौथ्याचं आहे PV Raman. तर हा पॅरेग्राफ आहे पहा. आणि हा प्रश्न दुसरा आहे, त्याचे उत्तर तुम्हाला लिहायचे आहे. आणि B3 अपोजिट वर्ड आहेत बघा. तर प्रश्न हा बी मधला चौथा आहे, त्याचे उत्तर इथे लिहिलेले आहे पहा. चेंज the positive degree करायचे आहे आणि मेक it exclamatory sentence वाक्य तयार करायचे आहे पहा दुसऱ्याचे. तर पहा इथे पाचवा प्रश्न आहे की what is your favourite game? तर पहा त्याचे उत्तर इथे दिलेले आहे, तुमचा फेवरेट गेम कुठला. तर पहा त्याखालील तिसरा प्रश्न आहे, तुम्हाला ॲग्री डिसॲग्री ओळखायचे आहे. तर पहिलं ॲग्री आहे, दुसरं डिसॲग्री, तिसरा ॲग्री आणि चौथा पण ॲग्री आहे. कारण सर्व वाचून दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून तुम्हाला फक्त उत्तरे सांगत आहे. तर हे पहा इथे तुम्हाला हा वेब दिलेला आहे, तर त्यातील मुलाला काय वाटते ते तुम्हाला लिहायचे आहे. हा प्रश्न तिसरा आहे बघा, तुम्हाला रायमिंग वर्ड लिहायचे आहेत स्टँजामधले. पहा इथे दिलेले आहेत वर्ड, फ्लाय, स्काय, परत स्टोन, बोन, असे तुम्हाला रायमिंग वर्ड लिहायचे आहेत. आणि प्रश्न बी पहा, पोयम आलेले आहे की पोयम आहे. तर तुम्ही पहा यातील पहिले तुम्हाला पोयमचे नाव लिहायचे आहे, दुसरं आहे की कोणी लिहिलेले आहे, आणि तिसरं तुम्हाला ही यातील कुठली लाईन आवडते तुम्हाला, यातील कुठली पण तुम्ही दोन लाईन लिहू शकता. आणि पाचवा प्रश्न आहे बघा, त्यातील थीम ऑफ the poem, त्याचे उत्तर मी तुम्हाला इथे दिलेले आहे. तर हा प्रश्न चौथा आहे पहा की how many friends were here, इथे किती मित्र आहेत तर 4. तुम्हाला इथे नावं लिहायचे आहेत बघा, A2, हा A3. आणि which animal do you like most and why, म्हणजे तुम्हाला कुठला प्राणी आवडतो जास्त आणि का आवडतो, तर तुम्ही तो कुठला पण लिहू शकता. अतिशय सोपा हा प्रश्न आहे. तर पहा पाचवा प्रश्न पण खूप सोपा आहे. प्रश्न सहावा बघा, ट्रान्सलेशन करायचं आहे. तर बघा पहिल्याचा आहे ओरडणे कणणे, झू म्हणजे प्राणी संग्रहालय, चेन म्हणजे साखळी आणि फेस्टिवल म्हणजे उत्साह. तर बी मधील पहिलं पहा, तर पहिल्याचे उत्तर आहे टायटॅनिकला मोठा धोका आहे आणि मैत्री म्हणजे सोन्याची साखळी. सी पहा, तुम्हाला म्हणी आहेत, इथं म्हणी आलेल्या आहेत. पॅनी पॅनी मेक्स मेनी म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. आणि त्यातील दुसरा आहे a bad workman blames his tools म्हणजेच नाचता येईना अंगण वाकडे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर आपण जवळजवळ सोडवलेलाच आहे. तरी पण तुम्हाला हा जर सोडवून पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.